अरे पारव्यांनो, कविता अजित बोऱ्हाडे. अरे पारव्यांनो, तुम्हाला कबुतर समजून समाज सांभाळत गेला, पण तुम्ही निघालात गद्दार, तुम्ही निघालात गद्दार, पर्यावरणाचा ऱ्हास केला, पर्यावरणाचा ऱ्हास केला. भूतदयेने समाज तुम्हाला पसाभर धान्य भरवत गेला. तुम्ही तुमच्या अस्तित्वाने रोगराई पसरवत गेला, रोगराई पसरवत गेला. कुणी पीडित सांगतो व्यथा, जीवलग गमावल्याची कथा. काही जण हळहळतात अन पुन्हा श्रद्धेने वाढवतात जथा, पुन्हा श्रद्धेने वाढवतात जथा. घराच्या आडोशाला तुम्ही व्यापलात खिडकीचा सज्जा, व्यापलात खिडकीचा सज्जा. लहानग्यांना खेळवताना आम्हाला वाटली खूपच मज्जा. सुंदर स्वच्छ इमारतीचे आता डक्टही तुम्ही व्यापले आहे. रोजचीच फरशी घासणं कामगारांचे हात रापले आहे. चिमणी, कावळे, कबुतर, मैना सर्वांची तुम्ही उडवलीत दैना. तुमच्या टोळ्या दादागिरीने इथे इतर पक्ष्यांना राहू देईना. आता सगळीकडे पारवेच पारवे कळपाने दिसू लागले आहेत. कबुतरांना टाळून पक्षीप्रेमी तुम्हालाच जपू लागले आहेत. कविता व सादरीकरण अजित बोऱ्हाडे. अशाच कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब.